तो लोग कहते हैं कि हजरत, आज चांद दिख गया है, कल ईद है। लेकिन हम पागल है, हम कहते हैं आज चांद दिख गया है, क्यों आज ही ईद न मनाई जाए? तो फिर हो जाए एक गजल.
मी सय्यद चांद करोडकर, तरोडद. नकोच चिंता याची, काय कमवलेस तू, नकोच चिंता याची, काय कमवले तू, नसे थोडके इतके सगळे मित्र जमवले तू. सगळ्यापेक्षा भारी आहे काम एवढे की, सगळ्यापेक्षा भारी आहे काम एवढे की, रडणाऱ्याचे पुसून डोळे त्यास हसवले तू. देतोस पावसा तू हुलकावणी कशी, देतोस पावसा तू हुलकावणी कशी, शेतात मी करावी मग पेरणी कशी, शेतात मग करावी मग पेरणी कशी. कोरड घशास पडते, कोरड घशास पडते पाऊस थांबता, कोरड घशास पडते पाऊस थांबता, ओलावते तरीही मग पापणी कशी, ओलावते तरीही मग पापणी कशी. रानात ओल नसता उगवेल बी कसे, रानात ओल नसता उगवेल बी कसे, रानात ओल नसता उगवेल बी कसे, घायाळ काळजाची ही बोचणी कशी, घायाळ काळजाची ही बोचणी कशी. आणि पावसाळ्यात ढग दिसायला हवेत तेव्हा चांगलं वाटतं. भर मोसमात दिसते आभाळ मोकळे, भर मोसमात दिसते आभाळ मोकळे, भर मोसमात दिसते आभाळ मोकळे, डोळ्यास आवडावी मग चांदणी कशी, डोळ्यास आवडावी मग चांदणी कशी. आणि मक्ता, बरसेल ढग उद्या अन, एक आशा आहे, एक आशा, बरसेल ढग उद्या अन होईल गारवा, बरसेल ढग उद्या अन होईल गारवा, वेड्या मनास द्यावी समजावणी कशी, वेड्या मनास द्यावी समजावणी कशी, देतोस पावसा तू हुलकावणी कशी, शेतात मी करावी मग पेरणी कशी, मग पेरणी कशी. धन्यवाद.